या पटपट लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती माझ्या. या पटपट लाईव्हला.
काय बाई, चपला तर पाय किती पॅक करून ठेवली.
या पटपट लाईव्हला. लाईव्हवरती स्वागत आहे.
बाई, इतके चांगल्या चांगल्या चपल्या आहेत कोमल, पाय. हे बाई, ही तुटेल सुद्धा नाही आहे. काय ही तुटेल नाही आहे.
या पटपट लाईव्हला. लाईव्हवरती स्वागत आहे.
हे बाय.
तरी नवीन नवीनच घ्यायच्या आणि त्याच वापरायच्या.
यांना मग
या पटपट लाईव्हला. लाईव्हवरती स्वागत आहे.
छानचे बुट आहे पाय.
या पटपट लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचे लाईव्हवरती. हाय हॅलो काका, या पटपट लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचे माझ्या लाईव्हवरती. Hello, hi, hello, hello. Like करा पटपट लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचे.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हाय ताई. आपण कुठून बोलत आहात मॅडम? मी का सिन्नरवरून बोलते. या पटपट लाईव्हला, लाईव्हवरती स्वागत आहे. लाईक करा. मुंग्याचे काय मुंग्याचे आहे बाई या बाई.
मग मला मुंगीच चावली बाई रात्री तेव्हा.
हम्म. कुठे आहेस? मी का सिन्नरला आहे. हॅलो.
तिथं
हां.
नानाची गाडी चालते.
या पटपट लाईव्हला, लाईव्हवरती स्वागत आहे. लाईक करा पटपट लाईव्हला. चॅनलला पण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हाय. कुठून आहात? मी का सिन्नरवरून आहे. खूप छान दिसते तू. Thank you. Sinnar पुण्याजवळ आहे का? नाही, सिन्नर जवळ, सिन्नर का नाशिक पशी आहे. सिन्नरवरून बोलते. हॅलो. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती. लाईक करा पटपट लाईव्हला. चॅनलला पण नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
अरे भाऊ गेलोच नाही रे आम्ही ते गाडीत खराब होऊन गेली. हा ना, त्यांचा रात्रीच फोन आलता दहा वाजता. गेलोच नाही मग आम्ही. नाही का काय.
महाराष्ट्र लय भारी दिसता. Thank you का. राम राम वहिनी, राम राम. पाऊस आहे का? नाही आहे पाऊस इकडे. कोमल, आपली भेट होईल का? कुठून बोलताय तुम्ही? अगं, तुझं शिक्षण किती आहे? मी पण जवळपास बरं का. मी पण जवळपास आहे बरं का. Thank you Sinnar. Hi, hello hello.
गाव कोणतं? सिन्नर बा का. वहिनी, तुमचं गाव कोणतं आहे? सिन्नर आहे. मी नाशिकचा आहे, बघूर घोरवडचा. हो का? लाईक करा पटपट लाईव्हला. चॅनलला पण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हॅलो, नमस्कार. जेवण झालं का? हो, झालं. वहिनी, लाईक केला आहे, thank you बा का लाईक केल्याबद्दल. लाईक करा पटपट लाईव्हला. चॅनलला पण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हॅलो म्हटलं, हॅलो, हाय. सर्वांचं माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे आणि लाईव्हला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. गाव कोणतं माझं? हाय. गाव कोणतं माझं का गाव सिन्नर. हाय. हॅलो म्हटलं, हॅलो. जे खानदेश, जे मालेगाव. कोणत्या गावच्या आहे? मी का सिन्नरची आहे. हाय, नमस्ते. खूप सुंदर आहे. Thank you बघा. हाय कोमल, कुठे राहते? मी का सिन्नरला राहते. हाय. कशी आहे? मी चांगली आहे. हॅलो बका. अमोल, झाला का चहा पाणी? नाही अजून. लाईव्ह कसं करायचं?
मी भोसारीत राहतो. लाईक करा पटपट लाईव्हला आणि चॅनलला पण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पाऊस पडतो का तिकडे? नाही, वातावरण तर झालंय. वहिनी चहा झाला का? नाही झालाय अजून दादा. काय करते? काही नाही, बसले आहे निवांत. ताई, चॅनल मोनो झाला आहे का? नाही अजून. हाय, काय करता? काय नाही, बसले. जेवण झालं का तुमचं? हो, जेवण झालं माझं सकाळी. जेवण झालं का तुमचं? हो, झालं बा का. हाय. जेवण झालं का तुमचं? हो, झालं बा का. चंद्रकोर लईच भारी दिसते तुम्हाला. हो का? Thank you बा का ताई. नमस्कार. चहा पाणी झाला का? नाही अजून. कैसे हो भाभी जी आप? मैं का ठीक हूँ बा का भैया. <laughs> तुम तुमची व्हिडिओ खूप छान आहे. Thank you. शेती किती आहे तुम्हाला? आपण कुठून आहात? मी का सिन्नरवरून आहे. किती हॅलो बा का. शेती किती आहे तुम्हाला?